संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या त्यागाला व संघर्षाला अखेर यश. 4 दिवसाच्या मुंबईतील आंदोलनानंतर हैदराबाद गॅझेटला मान्यता. सातारा, पुणे, औंध संस्थान गॅझेटची कायदेशीर तपासणी करून अंमलबजावणी करणार. मराठा आंदोलकावर दाखल असलेले गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेणार. मराठा आरक्षण आंदोलनात बलिदान देणाऱ्या वारसांना आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत जमा करणार. बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना शासकीय नोकरी देणार. मराठी कुणबी एकच असल्याचा निर्णय घेण्यासाठी 2 महिन्याची मुदत घेतली आहे. शेवटी शासनाचा GR हातात घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपले आंदोलन मागे घेतले असून लाखो आंदोलक जल्लोष करत गावी निघाले आहेत.
मरकर भी रणभूमि से नहीं हटा, वो है मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की. उचल तुझी तलवार मराठ्या, उचल तुझी तलवार, उचल तुझी तलवार मराठ्या, उचल तुझी तलवार.
DJ Rohit.
शपथ तुला शिव छत्रपतींची, घेऊ नको माघार. शपथ तुला शिव छत्रपतींची, घेऊ नको माघार.